झुंजार S C सदोतीस news, Osmanabad.
वेतन श्रेणी सुद्धा परिगणित केलेली नाही. मी माहिती घेतली, काहीच कारवाई केलेली नाही. म्हणजे किमान इथल्या स्तरावर तरी करून जर ठेवायला पाहिजे किंवा एवढं एवढं बजेट आहे. आता आम्ही अं, आमचे पुढचे आंदोलनाचे आम्ही दिशा अशी ठरवलेली आहे की
सुभाषचंद्र आपल्या महिला सन्मान योजना असेल किंवा तुमची अग्निचेष्टा योजना असेल, आपण सवलत जरी आपण प्रॉफिटमध्ये जरी असलो तरी आपल्या हातात त्यांचं भांडवल जे आहे ते कमी असल्यामुळे थोडेसे प्रॉब्लेम यायला. आता मी आता आतापर्यंत मी जवळजवळ पाच जिल्ह्यांमध्ये काम केलं, वीस जिल्ह्यामध्ये.
आलं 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 मी.
भंडाऱ्याला तुम्ही सगळे लोकांचे पैसे, तुमचे फरकाचे पैसे, तुमचे पी एफ, ग्रॅज्युटी रिटायरमेंटच्या दिवशी मागितले.
हो, आलो. पासबुकला एंट्री बघ असला वेळ तो
जे त्या त्या वेळची ती टोपोग्राफी होती, त्या त्या वेळची ती परिस्थिती होती.
पासबुकला एंट्री करून घेऊया.
आता सतरा अठरामध्ये ती परिस्थिती होती. मी एकोणीसपर्यंत मी सगळं माझा एकही कर्मचारी असा कधी रिटायरच्या याच्यामध्ये भंडाऱ्यामध्ये माझ्याकडे कधीच परत आला नाही. तो ज्या दिवशी त्याचं रिटायर झाला त्या दिवशी मी सगळं तुम्ही परत. पण नंतर जी काही परिस्थिती बदलली, काही सरकारची धोरणं आली, काही आपल्या याच्यामध्ये कोविड आला, मध्ये आपल्या काही गाड्यांच्या याच्या बाबतीत हे झालं, बऱ्याचशा बाबी आपल्या आर्थिकच्या याच्यावर त्या अडचणी निर्माण झाल्या आणि मग तुम्ही त्याला प्रायोरिटी द्यायला लागले. आता आता तुम्हाला सांगतो, आता आताची सध्याची प्रायोरिटी आमची डिझेल आहे, नंतर स्टोअर मटेरियल आहे, नंतर आमचा जो आपला रुटीनचा पगार आहे, नंतर मग तुमचा. पण आता हे जे करत असताना जरी या आता तुम्ही एवढं मोठं वटवृक्ष उभा केलाय, थोडाफार तुम्ही सॅक्रिफाईस करू नये का? आता तुम्ही म्हणतात सगळं परिगणित करावे, किती तीनशे लोकांचं करायला मी तुम्हाला सांगतो ना, एक फतवा आला नाही यांचं द्यायचा अधिकारी चोवीस तासाची व्यवस्था करा. आता हे त्याला काय करावं, आता आपण तुम्ही सगळे आपण आपल्या टेबलावर ऍडमिनच्या पातळीवर सगळ्यांनी काम केलंय, हे स्वतः डीपीओ. आता यांनीच जर यांच्याच काळात बरेच रिटायर झाले, तुम्ही कधी रिटायर झाले?
चोवीस फेब्रुवारी चोवीस.
फेब्रुवारी चोवीसला. मग यांनी तेवीस पर्यंत तरी यांनी करून ठेवायला पाहिजे ना का असं म्हटलं तर. आता जेव्हा तुम्ही सांगताय परिपत्र परिपत्रक
परिपत्रक परिपत्रक सर कधी
नाही नाही
परिपत्रक
चोवीसला आलंय?
कधी आलंय?
नाही नाही परिपत्रकाचं जर तुम्ही परिगणना सांगताय मला ते काय म्हणतात नऊ चोवीस मध्ये परिपत्रक आलं, नऊ चोवीस मध्ये हे परिपत्रक हे तेव्हाच तुम्ही करणार आहे का? तुम्ही जोपर्यंत नाही नाही जोपर्यंत नाही नाही जोपर्यंत नाही नाही जोपर्यंत आपला कराराचा याचा फरक आहे, डीएचा फरक आहे, ते तुम्ही कॅल्क्युलेट करून ठेवायला पाहिजे होतं.
नाही नाही कसं सर,
नाही नाही
मग मी तर मी तर म्हणतो तुम्हीच केला नाही, मग मी काय करू?
नाही नाही साहेब, नाही वाचतंय त्याच्यामध्ये किती वाढ होणार आहे हे जर कळालं असतं तर
बारा
नाही नाही तुम्ही नाही नाही मी परिगणना करा करायला लागतं काय?
त्याच वेळेस
नाही नाही सर, सर माझं म्हणणं कसं आहे, परिगणना का करा म्हणतोय मी की शासनाला किमान अमाऊंट कळाली पाहिजे.
तीच करणे ती दादा करणे.
Okay sir.
मग.
हे काढायचे फोटो.
इथलं गरज नाही.
नाही का? अहो घ्या तुम्ही.
सर, आपण अ, आज कशा विषयावर आपण आ- आज साहेबाची भेट घेतली?
हे आता माझ्यासोबत जे सर्व कर्मचारी उभा आहेत ते सेवानिवृत्त झालेले राज्य परिवहन महामंडळ उस्मानाबाद विभागातील सगळे कर्मचारी आहेत. आणि उस्मानाबाद विभागामध्ये जे सेवानिवृत्त झालेले कर्मचारी आहेत, परवा जे मुख्यमंत्री महोदयाने जे आपल्याला वाढ दिलेली होती आणि शासनाने सहा सहा हजार पाचशे सरसकट सगळ्या कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये वाढ केली एक अकरा चोवीस पासून, तर त्या अनुषंगानं सेवानिवृत्त कर्मचाऱ्यावरच अन्याय झाला आहे. एक नऊ चोवीस पासून जे कार्यरत कर्मचारी आहेत अशा सर्व कर्मचाऱ्याला सहा हजार पाचशे रुपयाच्या बेसिकमध्ये त्यांच्या वाढ करून त्यांना लाभ दिलेले आहेत. त्यानंतर काय झालंय, एक चार चोवीस ते तीस आठ चोवीस या दरम्यान जे लोक रिटायर झालेत अशा लोकांना सुद्धा याचा फरक देण्यात आलेला आहे. फक्त अन्याय झालाय ती एक चार दोन हजार वीस ते एकतीस तीन चोवीस ह्या कर्मचाऱ्यांवर. या कर्मचाऱ्याला सहा हजार पाचशे रुपये त्यांच्या बेसिकमध्ये वाढ करून त्या लोकांना जे त्यांची ग्रॅज्युटी द्यायला पाहिजे, त्यांच्या रजा रोखीकरणाचा फरक द्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना मे तेवीस पर्यंतच्याच लोकांना रजा रोखीकरणाचे पैसे दिलेले आहेत. जून तेवीस पासून ते आजपर्यंतच्या लोकांना रजा रोखीकरणाचे जवळ आता चौदा महिने झाले ह्या लोकांना पैसे मिळत नाही आणि त्या लोकांचं कुटुंब रस्त्यावर आहे. लोकांना पेन्शन साधारणतः चार हजार अडतीसशे अशा पद्धतीची बसलेले आहे. बरं, दोन हजार अडीच हजार तीन हजार ज्यांना पेन्शन बसली अशा लोकांनी जगायचं कसं? त्यांचे मिळणारे पैसे सुद्धा या महामंडळाकडून मिळत नाहीत. आणि हीच परिस्थिती सगळ्या चाळीस आपल्या तीस डिव्हिजन, सहा वर्कशॉप आणि सेंट्रल ऑफिस हे सगळीकडे अशाच पद्धतीची परिस्थिती आहे. परंतु यांनी पैशाचं नियोजन करत नसल्यामुळं कर्मचाऱ्याला वेळेत पैसे मिळत नाहीत. जून तेवीस मधल्या लोकांना रजा रोखीकरणाचे पैसे अजून मिळाले नाहीत, त्यांचा ग्रॅज्युटीचा फरक मिळत नाही. ह्या लोकांना जुन्या पद्धतीनेच ग्रॅज्युटी त्यांची मिळालेली आहे. प्रत्येकाला जर ग्रॅज्युटीचा फरक जर द्यायचा म्हणलं तर प्रत्येकाला एक एक दीड दीड दोन दोन लाख रुपये मिळतात. हे सगळे पैसे महामंडळाकडे अडकलेले आहेत. आणि DHARASHIV विभागामध्ये एकतीस एक चार एक चार एक चार वीस ते एकतीस तीन चोवीस या कालावधीमध्ये तीनशे त्र्याहत्तर कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहेत. तर असे कर्मचारी हे सगळे वंचित राहिलेत ह्या पैशापासून.
आज आपण भेटल्यानंतर साहेबांनी काय तुम्हाला आश्वासन वगैरे?
विभाग नियंत्रक साहेबांनी सांगितलंय की परिपत्रकाचे मी साहेबांना सांगितलं की साहेब जे बारा नऊ चोवीस रोजी परिपत्रक आलंय त्याच्यामध्ये त्या कर्मचाऱ्याच्या अमाऊंटच्या बाबतीत जे परिगणित करायला पाहिजे ते सुद्धा केलेलं नाही. विभाग नियंत्रक साहेबांनी सांगितलंय की तुमच्या भावना मी वरिष्ठ कार्यालयाला कळवतो आणि परिगणित जे करायचं राहिलेलं म्हणजे ज्या कर्मचाऱ्याला पैसे किती मिळणार आहेत ते तरी कळावं आणि भविष्यामध्ये त्या लोकांना आपले पैसे एवढे मिळणार आहेत ते कळाल्यानंतर त्याच्यावर त्यांची काय असेल ती पुढची त्यांना तरतूद करता येईल. आमच्यातले काय कर्मचारी रिटायर झाल्यानंतर वारलेत त्या कर्मचाऱ्याचे तर आता त्यांच्या पत्नीला किंवा त्यांच्या कुटुंबियाला सुद्धा माहिती नाही की आपल्या महामंडळाकडे किती पैसे अडकलेले आहेत. तर ह्या सगळ्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा याच्यासाठी आम्ही एक सेवानिवृत्त कर्मचारी आणि सगळ्यांनी मिळून DHARASHIV विभागात विभागीय कार्यालयात आलो. विभाग नियंत्रक साहेबांना आम्ही परवा दिवशी वेळ मागितला होता. साहेबांनी आम्हाला आमच्या विनंतीला मान देऊन वेळ दिला होता. त्या अनुषंगाने आज सगळेजण आम्ही भेटलोय. विभाग नियंत्रक साहेबांनी आम्हाला शब्द दिलाय की तुमच्या भावना आम्ही वरिष्ठ कार्यालयापर्यंत पाच पोहोचू. त्यांनी आम्हाला सांगितल्यामुळे आज आम्ही निवेदन देऊन निघतोय.